गाडी वाल्याला सांगितलं येत होती बरं चालते आता आम्ही काय करतो हा जातो पुढून पण काही म्हण बर का आईला साखर एक नंबर चालतं राहत छान झाला हा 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 माझे ना खरच म्हणजे तर तो तोळ दिपल आईला काय साखर पुड काय लाइटिंग आणि फिटिंग पाहुणे पण किती आले होते गर्दी किती मोठी होती आणि मग लग्नाला तर किती असं साखर पुडायला <laughs> mm. साखर पुढा लो बर काय पहिला पहिला म्हणजे आमचाच पहिला ना तुमचा नाही वहिनी मग अरे तू काय सांगितलं नाही वहिनीला काय काय म्हणतो सांगितलं नाही म्हणजे भाऊजी सांगा त्याला काही लाईच काय अरे वहिनी आपली लग्न झाले आता लग्न झाले लोपून ठेवतात काय हे बा काय असेल ते स्पष्ट बोलाव कुठं माग, माग, चालले तुम्ही आहो वहिनी आत्ताचा साखरपुडा आजचा हे काय साखरपुडा होता का तो आधी साखरपुडा ह्याचा काय काय काही म्हणतो कुठे काय भाऊजी सांग साखरपुडा अशी माणसच इकडं माणसं इकडं माणसं इकडं माणसं माग नाही माग बंद होत पुढं माणसच माणसं सगळी काय सांगायचं तुम्हाला साखरपुडा कधी झाला होता अहो तुमच्या आधी ह्याचं लग्न ठरलं होतं तवा झाला होता साखरपुडा लो वाट साखरपुडा मला काय म्हणले मी पहिल्यांदा तुला बघितली तुलाच पसंद गेलो खोटं का बोलले तुम्ही काय कुठला विषय कर तुला का तू जो स्वप्न घेऊन पडत काय तुला अरे काय पावतं तू अहो व्हयनी तुमच्यापेक्षा भारी पोरगी होती आधीची काय व्हयनी दिसाई द्या अखण्या होत्या आधीच्या हे आईला चंद्राला म्हणत होत्या उगू नको सूर्याला म्हणत होत्या मावळू नको ए चाका च्या अहन बघायला हवं माझेच बुटाड घालून गेल तर हे काय हे मला मला काय म्हणले होते तुझ्यासारखे मी कुड बघितली पण नाही असं तिला म्हणले होते अजून म्हणले असतील तुझ माझ्या आयुष्यात आलेली पहिली पोरगी ना असंच तिला बी म्हणायची अल काय सांगायचंय तुम्हाला आतासला बटनाचा फोन घेऊन दिल तर तिला आणि घेऊन दिल तर रातभर नुसत्या गप्पा नुसत्या गप्पा नुसतं आवाज अयो काय करती जेवली का झोपली का उठली का नुसतं गोंधळ आणि मी म्हणलं मला फोन घेऊ तर मला म्हणलं तुला कशाला फोन लागतो अजून मोबाईल नाही घेऊन दिला मला मग त्याचाच हप्ता फेडता फेडता मारायला लागला येऊन तुम्हाला का घेऊन देईन म्हणजे त्याचे हप्ते अजून फेडता काय तुम्ही नाही काय नाही काय बोला बर का मी तुम्हाला खरं सांगा तुम्ही काय आहे ते सांगून टाका सगळं हा त्याला कायला काय अहो वहिनी तुम्हाला काय सांगायचं हँड्री मुन असते का तू कुठं कुठं करणार होती काय सांगायचंय तसलं ते तसलं ते इंग्लिश इंग्लिश कपडं आणलं होतं त्यांनी आणलं आम्ही असे कपडे घालणार का फोटो काढणार काय सांगायचं हो तू ले स्वप्न रंगवली होती पण आता गेली निघून काय करतात फोटो काढायचं म्हणते काय हो तुमचं काही म्हणता ये काही कुठे काय असतं हे जाय किती तू ते काही कसं म्हणते का ये लागलं काय खोटं बोलायला आवई नी पहिलं प्रेम होत ते त्याची नशाच वेगळी असती आता किती झालं तरी त्याचे सर येणार आहे का हा बरं जाऊ द्या बर काय तुम्ही काय मनाव घेऊ नका जे आहे ते सांगितलं पण साखरपुडा आणि तुमचं तर लग्न बी फिकत त्या पुड्या पुढे काय साखरपुडा झाला आईला जाऊ द्या काय सांगू मी तुम्हाला जाऊ आता भांडणं काय जे खरं आहे ते मी सांगितलं आपलं तोंड असं आहे खरं पुन्हा राहत आपल्याकडनं बर येऊ का वहिनी मला उशीर झालाय जायला लागेल मला आता तुमची गाडी आली की जाऊ तुम्ही तरी मी म्हणलं आता माझ्या घरच्यांना उठता बसता नाव का ठेवत असत्या तुम्ही मला म्हणता एवढं मनावर घेऊ नको लई त्याच्यामुळेच माझ्या घरच्यांना सारखं नाव ठेवत काय हो असतात त्यांना लागलं का खोटं सांगायला तुम्ही तुम्ही माझ्या आयुष्याचं तुम्हाला मला सांगता आलं नाही काही काय नव्हतं काय तसं नव्हतं एवढी मोठी गोष्ट तुम्ही लपून ठेवली माझ्यापासून मी मा... काय ठेवलं का मी सगळं सांगितलं ना तुम्हाला लग्नाच्या आधीच माझं होतं नव्हतं सगळं सांगितलं मी तुमच्यासारखं असं काही लपून ठेवलं नव्हतं आणि काय खरं होतं ते सांगितलं होतं जमलं होतं माझं स्थळ हे पण सांगितलं होतं मी तुमच्यासारखं मी काहीच लपवलं नव्हतं तुम्ही खरंच माझ्या आयुष्याचं वाटोळ केलं माझी लय मोठी चूक झाली लग्न करून अजून काय दोन चार लपडे आहेत का ते पण सांगून टाका तुम्ही तुला काय खरं काय झालं काय ऐकायचं काय ठेवलंय तुम्ही ऐकायला आता जमलं होतं लग्न सगळं झालत पण काय करणार त्या पुरेच मी सोडणार दोन चार जागा लपडी होती आणि ती उघडी पडली म्हणून ती याबरोबर लग्न मोडलं तुम्हाला काय प्रॉब्लेम होता मी माझं सांगितलं ना सगळं मग तुम्ही का नाही सांगितलं मला तुला असं सांगितलं तर माझं लग्न झालं असतं बरोबर काय नसतं झालं नसतं झालं तुझ्या घराची नसत लावून दिलं तुम्ही ना तर्क लावायचे सोडा याच्या आपल्या आयुष्याच वाटेन बर का तेवढच गोष्ट लाईफ तुझ्यापासून काय माहितीये आता काय काय ला आणि काय काय नाही